मनोज जरांगे पाटील यांच्या 8 तारखेपासून सुरू होणाऱ्या आंदोलनास पोलिसांनी परवानगी नाकारली असून पुढे ते कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या 8 तारखेपासून सुरू होणाऱ्या अंतरवाली सराटी येथील उपोषण आंदोलनास पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. आता मनोज जरांगे काय भूमिका घेणार याकडे लक्ष आहे.
नाही, मी माझा ठाम आहे. मी कायदा मानतो, घटना मानतो. मला घटनेनं अधिकार दिलेला, हा परवानगीनं नाही अधिकार दिलेला. हा मला घटनेनं अधिकार दिलेला आहे, जनतेला अधिकार दिलेला आहे की आपण शांततेत आंदोलन करू शकता आणि ते शांततेचं आमरण उपोषण मी करतोय. मी आता घटनेला मानायला लागलो. ते कायदा चालवून घेणाऱ्याला मानत नाही मी. आता जो कायदा चालवायला मराठ्यांनीच त्या पदावर बसविलाय तो मात्र पायदळी कायदा तोडवायला लागलाय. 4 तारखेला आचारसंहिता होती, मी आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे. मी 8 तारखेला उपोषण पुढे ढकललं. पुन्हा पुन्हा तुम्ही नाकारणार असाल तर मी तुम्ही नाकारलेल्या परवानगीला मानत नाही. मी कायद्याला मानतो, कायद्यानं मला अधिकार दिलेला आहे, घटनेनं मला दिलेला आहे. मी उद्या 8 जूनला सकाळी 10 वाजता आमरण उपोषणाला बसणार आहे. मी हटणार नाही. जे काय सरकारनं, मुख्यमंत्र्यांनं, गृहमंत्र्यांनी ठरवलं असेल आम्हाला पुन्हा हल्ला करायचा, गोळ्या घालायच्या, तर मी बलिदान मराठ्यासाठी द्यायला तयार आहे. तुम्हाला जो हल्ला करायचा तो करा, पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटू शकत नाही.
काही दिवसापूर्वीच गावातील काही लोकांनी उपोषणामुळे गावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, त्यामुळे आंदोलनास परवानगी देऊ नये अशी मागणी केली आहे. कायदा सुव्यवस्थेचं कारण सांगून ही परवानगी नाकारण्यात आल्याचं जरांगे समर्थकांकडून सांगण्यात आलं.